नागपूर दंगलीतील नुकसानीचा हिशोब घेणार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी इशारा दिलेला आहे. नागपूर हिंसाचारामध्ये नुकसान झालेलं आहे, त्या सगळ्या सगळ्या नुकसानीचा हिशोब घेणार असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे.
ऐसा कोई भी इंसिडेंस खराब ही होता है, लेकिन ये बात भी आपको ध्यान में लेनी चाहिए कि नागपुर का इंसिडेंस चार घंटे में काबू में आया और एक प्रकार से दंगइयों को उनकी जगह दिखाने का काम हमने किया। एक सौ चार लोगों को अरेस्ट किया है और दो सौ लोग कम से कम अरेस्ट हुए और ये फैसला किया, जितना नुकसान हुआ है वो सारे नुकसान का कैलकुलेशन करके जिन्होंने दंगा किया है उनके ऊपर वो नुकसान चढ़ाया जाएगा और वो पैसा अगर उन्होंने नहीं दिया तो उनकी प्रॉपर्टी बेचकर वो पैसा वसूल किया जाएगा।
नागपूरचा झालेला हिंसाचार अत्यंत दुर्दैवी असा आहे. आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स्पष्ट घोषित केलेलं आहे की ह्या दंग्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे त्यांच्याबद्दलची ती नुकसान भरपाई दंगेखोरांच्याकडून त्यांच्या मालमत्तेतून वसूल केली जाईल. कायद्याने तसा अधिकार आहे.